Rohini Khadse आता Sharad Pawar यांच्या भेटीला पोहोचलेल्या आहेत. पुणे रेव्ह पार्टी प्रकरणानंतर शरद पवारांची ते आता पहिल्यांदाच भेट घेतात. त्यामुळे रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर सध्या अटकेत आहेत. या संदर्भात Sharad Pawar यांच्याशी बोलण्यासाठी सध्या रोहिणी खडसे आता शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले असल्याचं कळतंय. पुण्यामध्ये आज शरद पवारांचा दौरा आहे. साखर संकुलाला सुद्धा भेट देणार आहेत. मोतीबागेमध्ये काही महत्वाच्या भेटीगाठी आहेत आणि आत्ताच रोहिणी खडसे या ठिकाणी पोहोचल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे या सगळ्या भेटीगाठींवर लक्ष ठेवून थेट जाऊया चंद्रकांतकडे. चंद्रकांत, शरद पवारांच्या पुणे भेटीमध्ये आज मोठ्या भेटी आहेत. रोहिणी खडसे त्या ठिकाणी पोहोचल्याचं कळतंय. काय नेमके अपडेट आहेत?
हो, फक्त रोहिणी खडसेच नाही तर रोहित पवार आमदार ते सध्या नव्याने सरचिटणीस झालेले आहेत, पक्षाचे राज्य सरचिटणीस, हे दोघंही पवार साहेबांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. ते सगळ्या कारण गेल्याच आठवड्यात रोहित पवार आणि शशिकांत शिंदेनी इथं आढावा बैठक घेतल्या प्रदेश संघटनात्मक पातळीवरती, त्याचाही ते आढावा देते. आणि राहिला प्रश्न रोहिणी खडसेंचा, तर आपल्याला माहिती आहे त्यांचे पती प्रांजल खेवलकर हे ड्रग केसमध्ये अडकले होते. नुकतेच त्यांना जामीन मंजूर झालाय, म्हणजे जामीन म्हणजे MCR मिळाला, आता जामीन मिळेलच, पण त्या संबंधी नेमकी खरी खोटी काय माहिती आहे ते त्याची माहिती ते कदाचित त्या शरद पवारांना देतील, पण पोलीस तपासात जे काही समोर आलंय ते सगळं धक्कादायक आहे. त्याच्यावर मग त्यांच्या संदर्भात काही निर्णय होतो, कारण त्या महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्ष आहेत पक्षाच्या आणि त्यांचे पती ड्रग केसमध्ये सापडलेले आहेत, मग त्याच्यावर Sharad Pawar काही निर्णय घेणार आहेत का, त्यांचा जो खुलासा आहे तो मान्य करणार आहेत का, हे या भेटीत निश्चित समजू शकेल, फायनल होईल.
अगदी धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. आणि निश्चितच या भेटीनंतर रोहिणी खडसे माध्यमांबरोबर काही बोलतात का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरेल.